कोण होणार Chikhli चा नगराध्यक्ष? पंडितराव देशमुख की काशीनाथ बोंद्रे? कोण मारणार बाजी? कोणत्या पक्षाचे किती उमेदवार होणार विजयी? एकवीस डिसेंबर रोजी पाहत रहा दिवसभर Chikhli नगरपालिका निवडणूक निकालाचे थेट प्रक्षेपण फक्त C C N न्यूजवर. आपल्या हक्काचे channel C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
रेल्वे मार्गासाठी केंद्र सरकारकडे ठोस हमी दिली असून त्यामुळे खामगाव जालना रेल्वे मार्गाला खऱ्या अर्थाने अच्छे दिन येण्याची आशा निर्माण झाली आहे. आता राज्य सरकारप्रमाणेच केंद्र सरकारनेही या प्रकल्पासाठी स्पष्ट व ठाम भूमिका घ्यावी अशी अपेक्षा Chikhli विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ श्वेता महाले पाटील यांनी व्यक्त केली आहे. या संदर्भात आमदार श्वेता महाले पाटील यांनी विधानसभेत हा महत्त्वाचा प्रश्न ठामपणे मांडत खामगाव जालना रेल्वे मार्गाचे भौगोलिक, आर्थिक व सामाजिक महत्त्व सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले होते. buldana जिल्ह्यातील घाटावरील भागाच्या विकासासाठी रेल्वे कनेक्टिव्हिटी किती आवश्यक आहे, तसेच या मार्गाचा ऐतिहासिक संदर्भ काय आहे हे त्यांनी सविस्तरपणे मांडले. राज्य सरकारच्या माध्यमातून प्रस्ताव पुढे नेऊन हा रेल्वे मार्ग लवकरात लवकर पूर्ण करता येईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. दरम्यान आज या मागणीला प्रत्यक्ष गती देण्यासाठी आमदार सौ श्वेता महाले पाटील यांच्यासह रेल्वे लोक आंदोलन समिती Chikhli च्या सदस्यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री नामदार श्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन खामगाव जालना रेल्वे मार्ग तातडीने सुरू करण्याबाबत निवेदन दिले. यावेळी केंद्रीय आयुष मंत्री व buldana जिल्ह्याचे खासदार नामदार श्री प्रतापरावजी जाधव तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खासगी सचिव श्री विद्याधरजी महाले उपस्थित होते. त्याचप्रमाणे रेल्वे लोक आंदोलन समितीचे श्री किशोर वडसे, श्री रेणुकादास मुळे, श्री आशुतोष गुप्ता, श्री अनिस भाई व श्री gopal tupkar यांची या प्रसंगी उपस्थिती होती. आमदार श्वेता महाले पाटील यांची विकासाबाबतची तळमळ त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून स्पष्टपणे दिसून येते. रस्ते, रेल्वे, पाणी, शिक्षण व इतर मूलभूत सुविधांसाठी त्या सातत्याने शासन दरबारी पाठपुरवठा करत असून खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी उचललेले हे पाऊल buldana जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने मैलाचा दगड ठरेल अशी भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.